नमस्कार मित्रांनो, जेवणाआधी फक्त हा श्लोक म्हणा, आरोग्य, श्रीमंती आणि समाधानी आयुष्य मिळवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जेवणाआधी दिलेला श्लोक म्हटला तर कधीही अन्न बाधणार नाही, दारिद्र्य येणार नाही आणि दुःखही शिवणार नाही. श्लोक, स्तोत्र, मंत्र यात प्रचंड ताकद असते. त्यातही सामूहिक प्रार्थना असेल तर ती लवकर सिद्धीस जाते. म्हणून पूर्वी पंक्तीमध्ये लोक सामूहिक प्रार्थना करून हर हर महादेव म्हणत जेवायला सुरुवात करायचे आणि एक श्लोक आवर्जून म्हणायचे, जो म्हटल्याने दुःख, दारिद्र्य आणि आजार आपल्याला शिवणार नाहीत हा विश्वास असे आणि तो सार्थही ठरत असे. तो श्लोक जाणून घेण्याआधी आपला नेहमीचा श्लोकही समजून घ्या. हात पाय धुवून मांडी घालून जेवायला बसावे आणि ताटाला नैवेद्य दाखवून अर्थात ताटाभोवती पाणी फिरवून ईश्वराचे स्मरण करावे. ही आपली संस्कृती आहे आणि संस्कार देखील आहेत. म्हणून बालपणी शाळेत डबा खाण्याआधी आपण सामूहिक प्रार्थना करायचो. वदनी कवळे घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. खाण्यासाठी जगू नये तर जगण्यासाठी खावे. पोट भरणे हा जीवनाचा हेतू नाही, तर शरीर कार्यान्वित ठेवण्यासाठी लागणारी ऊर्जा अन्नातून कमावणे हा या श्लोकाचा आशय आहे. जर तुम्हाला आरोग्य, श्रीमंती आणि समाधानी आयुष्य हवे असेल तर तुम्ही देखील हा पुढील श्लोक म्हणा. त्यासाठी हातात पाणी घ्या आणि ताटाभोवती फिरवा आणि हात जोडून ही प्रार्थना करा. अन्नं ब्रह्मा रसं विष्णुर्भोक्ता देवो महेश्वरः एव ध्यात्वा तथा ज्ञात्वा अन्नदोषो न लिप्यते. अन्नं ब्रह्मा रसं विष्णु भोक्ता देवो जनार्दनम् एवं ध्यात्वा तथा ज्ञात्वा अन्नदोषो न लिप्यते. ही प्रार्थना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हा श्लोक मनोभावे म्हटला असता तेथे निश्चितच फळ मिळते असे म्हटले आहे. तुम्हीही हा प्रयोग अवश्य करून बघा आणि ईश्वराचे मनोभावे स्मरण करा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.